जय ज्योती, जय सावित्री. मी विद्या सोनुले, सावित्री शक्तिपीठ, मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. मी आज तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. हसताय ना, हसलंच पाहिजे. एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याला तीन मुलं होती. एकदा त्याला पैशाची अडचण पडली म्हणून त्याने सावकाराकडे दोन हजार रुपये मागायला पाठवले. लहान मुलाला बोलावलं आणि म्हटलं, हे बघ बेटा म्हणे, मला पैशाची गरज आहे. तो सावकार ना माझा मित्र आहे, त्याच्याकडे जाऊन तू दोन हजार रुपये मागून आण. तो गेला. गेल्यानंतर त्या वाड्यामध्ये पाहिलं तर त्या वाड्यामध्ये पाहिलं तर तो जो सावकार होता तो वरच्या मजल्यावर बसलेला होता आणि त्या मजल्याच्या त्या त्याच्या पायऱ्या खूप लहान होत्या आणि सावकाराचं शरीर चांगलं गलेलठ्ठ होतं, धोतर नेसून होतं, अंगात काही घातलेलं नव्हतं, त्याचं शरीर अवाढव्य दिसत होतं. ते पाहिल्याबरोबर त्या मुलाला खूप हसायला आलं आणि हसायला आल्यामुळे तो खो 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 करायला लागला. सावकाराला खूप राग आला. तो म्हणाला, का रे हसतो आहेस, काय झालं तुला? तो म्हणाला, तुमचं शरीर केवढं मोठं, त्या पायऱ्या केवढूशा, तुम्ही मेले समजा तर तुम्हाला खाली कसं उतरवायचं हा प्रश्न पडला म्हणे मला, म्हणून मला हसायला आलं. कोण आहे रे म्हणे, बोलवा बरं त्याला म्हणे, नोकराला या इकडे म्हणे, त्याच्या दोन गालावर दोन तर द्या म्हणे. त्याच्या दोन गालावर दोन मिळाल्या आणि त्याला रिकाम्या हाताने वापस पाठवलं. घरी गेल्यानंतर वडिलांनी विचारलं, का रे म्हणे, पैसे आणले का? नाही म्हणे, मारच भेटला म्हणे. हां म्हणे, काहीतरी चूक केली असेल ना म्हणे. हां ठीक आहे म्हणे, तू ये रे म्हणे, तू जा बरं म्हणे, पैसे मागून आशील.
आलो.
तो गेला. तो गेल्यानंतर त्यांनी पाहिलं सावकार बसलेले होते वरती. म्हणाला, सावकार पैसे नाही दिले म्हणे तुम्ही. तुझा भाऊ काय म्हणाला म्हणे, मेल्यानंतर या पायऱ्यावर कसं उतरवायचं म्हणाला ना म्हणे. तो पागलच आहे बेटा म्हणे, कशाला पायऱ्यावर उतरावं लागते म्हणे, आपण म्हणे तुमचे हात पाय तोडले तर उतरवता येते सहजपणे खाली म्हणे, पागलच आहे तो. कोण आहे रे म्हणे, इकडे ये बरं म्हणे, याच्यात दे बरं दोन गालावर म्हणे. त्याच्या दोन गालावर दोन दिल्या. आता घरी तो रिकामाच वापिस गेला. वडिलांनी म्हटलं, आणले का रे पैसे? नाही म्हणे, मारच मिळाला म्हणे, पैसे नाही मिळाले, कारण मी म्हटलं म्हणे की हातपाय तोडून खाली आणू, त्यांनी मार दिला म्हणे. पागल आहात तुम्ही म्हणे, ये रे तू ये म्हणे. तिसरा मुलगा आला. आता तिसरा मुलगा गेला. तिसरा मुलगा गेल्यानंतर त्यांनी पाहिलं सावकाराकडे आणि म्हटलं, मालक म्हणे पैसे नाही दिले तुम्ही, कसं देणार आहे म्हणे, तुझा भाऊ कसा बोलला म्हणे, ते पागलच आहेत बेटे म्हणे, त्यांना काही कळत नाही म्हणे, कशाला खाली उतरवावं लागते आणि कशाला म्हणे ते हातपाय तोडावं लागते म्हणे, सरळ आपण म्हणे या वाड्यालाच आग लावून टाकू ना म्हणे, म्हणजे झालं कामच झालं म्हणे. असं ऐकल्याबरोबर सावकाराला खूप राग आला. याच्याही गालावर दोन तीन मिळाल्या, पैसे तर काही मिळालेच नाही. आणि म्हणून यावरून आपण हे सांगू शकतो, एखाद्या कामाला जर आपण गेलो, जेवढं जरुरी आहे तेवढंच आपण बोललं पाहिजे, कामापेक्षा जास्त आपण बोलू नये, कारण होणारं कामही आपलं फिसकटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये आपण जास्त ऐकायचं आणि कमी बोलायचं. आयुष्यामध्ये मौनाला फार महत्त्व असते. जय ज्योती, जय सावित्री.